सगळे आपण गुण्या गोविंदाने राहतोय, जातीय सलोखा राहिला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व धर्म समभाव ही आमची भूमिका आहे.
राज्यामधील जातीय सलोखा बिघडवू पाहणाऱ्यांचा समाचार Ajit pawar यांनी Chiplun मधील सभेमध्ये घेतला. त्यांचं असं म्हणणं होतं की आहेत काही लोक जे जाणून बुजून समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना मी आता निर्वाणीचा इशारा देतो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील जातीय सलोखा चांगल्या प्रकारे सांभाळला गेला होता. बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातींना एकत्र घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी कारभार केला होता. त्या राज्यातले आपण नागरिक आहोत आणि इथे जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल, परंतु जातीय सलोखा बिघडवू पाहणाऱ्यांना मात्र सोडलं जाणार नाही, असंही त्यांनी यावेळी म्हटलं आहे.
माझ्या वेगवेगळ्या समाजाच्या करता जसं माझ्या मागासवर्गीयांना बार्टी काढलं, मातंग समाज म्हणाला आम्हाला अन्याय होतो, आमच्याकरता काही करा, त्यांच्याकरता आरटी काढलं. अल्पसंख्याक म्हणलं की आम्ही आहे का नाही, आमचा विचार करणार की नाही, त्यांच्याकरता मार्टी काढलं. काढलं की नाही, ह्या सरकारमध्ये मार्टी काढलं. एक हजार कोटी रुपये भाग भांडवल आपल्या मौलाना आझाद महामंडळाला दिला, सहाशे कोटी रुपये सरकारची गॅरंटी दिली. माझ्या ब्राह्मण समाजाच्या करता अमृत काढलं, बहुजन समाजाच्या करता सारथी काढलं, ओबीसी समाजाच्या करता महाज्योती काढलं. कुठल्याही घटकाला आणि आदिवासी समाजाच्या करता टार्टी काढलं. सगळ्या घटकाला बरोबर घेऊन गेलं पाहिजे. आज देखील दफनभूमीला तिथं आमच्या असणाऱ्या वेगवेगळ्या शादीखान्याला अशा पद्धतीनं वेगवेगळ्या निधी देण्याचं काम आम्ही करतोय. काही जण चुकीचं वागतायत, मी त्यांना निर्वाणीचा इशारा दिलाय, असं चालणार नाही. कुठल्याही जातीनं, कुठल्याही धर्माने, कुठल्याही पंथाने एकमेकाचा अनादर करायला शिकवलेलं नाहीये. शिवाजी महाराजांच्याही काळामध्ये सगळ्या अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना योग्य पद्धतीचा न्याय मिळत होता आणि त्यांच्याच विचाराचं हे राज्य आहे. त्याच्यामुळं काही काही जण बोलता बोलता कुठल्याही प्रकारची भाषा जी वापरली नाही पाहिजे अशा प्रकारची भाषा वापरतात. अरे चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्राची शिकवण दिली आणि तुम्ही असली भाषा वापरताय, हे आम्ही खपवून घेणार नाही. महायुती म्हणून आज आम्ही त्या सरकारमध्ये आहे, पण त्यामध्ये चुकेल त्याला शासन होईल, तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे. जर कुणी आमच्या मायमाऊलीवर, आमच्या मुलीवर, आमच्या भगिनीवर अन्याय केला तर त्याला डायरेक्ट जेल, जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा. ही असली नराधम नकोय, ही विकृती नकोय, ही नालायक माणसं आहेत.
अरे शिवाजी महाराजांनी सुभेदाराची त्यावेळेसची सून त्यांचं काय वर्णन केलं आणि त्यांना परत पाठवलं, याचा कुठेतरी विचार करा. आपण महाराजांचं आता दर्शन घेतलं, त्याच्या आधी आपण तिथं जाऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या पुढे नतमस्तक झालो. नुसतं नतमस्तक व्हायचं नसतं, त्यांचा विचार हा डोक्यात ठेवून पुढे चालायचं असतं. ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.